तुझ्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी आली का मम्मी खूप असं जेव्हापासून तू करायला लागले तेव्हा?
हो हो, होतात अनुभव आलेले आहेत मला स्वामींची.
आणि आणि म्हणजे
भरपूर. मनापासून आपण त्यांना.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर नेहमीसारखं सकाळचं आवरण झालेलं आहे, ब्रेकफास्ट झाला आमचा, मम्मीचं पण आवरण झालं, देवपूजा झाली आणि मी पण देवपूजा केली, म्हणजे नमस्कार केला आणि घरातलं आवरून घेतलं सर्व. आणि मम्मीला विचारत होते, मम्मी काय बनवू आज स्वयंपाकामध्ये? तर मम्मी म्हणते थांब आपण विचार करू. आणि आजच्या दिवशी ना आम्ही ना काहीतरी ना असं वेगळं विचार करते, छान असे विचार, पॉझिटिव्ह विचार आहे ना आपण शेअर करण्याचा प्रयत्न करू. तू कसं मला नेहमी सांगितलेलं आहे का कोमल, आयुष्यामध्ये नेहमी असं पॉझिटिव्ह राहायचं आणि नेहमी चांगले विचार ठेवायचे नाही का. आणि तू जेव्हापासून आहे ना स्वामींची सेवा करायला लागली, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, मी अगोदर पण सांगितलं होतं का मम्मी स्वामींचं करते आणि स्वामींकडे आपल्याला काही गोष्टी पाहिजे म्हणून आपण सेवा करायची असं नसतं. काय गं मम्मी, हे आपल्या मनातून सगळ्यात
मनापासून श्रद्धा असावी लागते स्वामींवर आणि ते आपण थोडंफार केलंच पाहिजे.
हां
म्हणजे आपलं थोडंसं विचार पण निघून जातात आणि त्याच्यामध्ये आपलं मन पण गुंतलं जातं आणि स्वामी सेवा पण होते आपली.
हां हां, हो ना. आणि
प्रत्येकाने ती केली पाहिजे स्वामी सेवा.
आणि जे ज्यांचा देवांवर विश्वास आहे तर मला फक्त त्यांना सांगायचं आहे, कारण की प्रत्येकाची मतं वेगळी असू शकतात मम्मी, प्रत्येकाचे प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, कोणाला विश्वास असतो, कोणाला विश्वास नसतो.
असू शकतात. नसतो.
पण ज्यांना देवावर खूप जास्त विश्वास आहे, तर तुम्हाला माहिती आहे देवावर एवढी श्रद्धा आहे माझी आहे ना, तर मम्मीमुळेच, कारण की देवपूजा कशी करायची सगळ्या गोष्टी मी शिकले मम्मीकडनं. आणि त्यासोबतच मग गणपती बाप्पाला, स्वामी समर्थांना खूप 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 आम्ही मानतो आणि मनापासून पूजासुद्धा करतो. खूप साऱ्या गोष्टी आहे आयुष्यामध्ये. आपण बघतो आजूबाजूला ना एवढं आपण असं निगेटिव्हिटी असते, सगळ्या गोष्टी असते, त्यामुळे काय होतं कधी कधी असं खचल्यासारखं होतं आपण आहे ना, असं आपल्याला असं वाटतं नाही आता आयुष्यामध्ये काहीच उरलेलं नाहीये मम्मी, असं वाटतं ना आपल्याला.
वाटतं कधी कधी वाटतं आपल्याला असं एकदम आपण म्हणजे एकदम हारून गेलो असं काय वाटतं एकदम.
हम्म हम्म.
मग आता काय करायचं, मग तेवढं ते आपलं स्वामींचं नामस्मरण केलं ना तरी खूप बळ येतं.
हां, आणि तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला या अगोदर पण सांगितलं होतं का मी सकाळी उठल्यावर ना मंत्र लावते, तर ते मम्मीनेच मला सांगितलं होतं, कोमल सकाळी उठलं ना तर उठल्या उठल्या सर्वात अगोदर काय सांगितलं होतं तुम्हाला?
मंत्र लावायचं, तारक मंत्र लावत जा, कालभैरव अष्टक लावत जा, आणि भरपूर आपले लक्ष्मी स्तोत्र लावत जा.
तारक मंत्र बाकी अजून
हे आपले संध्याकाळच्या वेळेस लावायचे.
आणि तिने सांगितलं होतं सकाळच्या वेळेस पण तू लाव, आणि मी ते लावते. आणि खरं सांगते, लाईफमध्ये ना एवढे चेंजेस येतात ना आपल्या, खूप गोष्टी पॉझिटिव्हिटी ने आपण सगळ्या गोष्टी करत असतो जेव्हापासून या गोष्टी मी करायला लागले. आणि तुम्हाला माहिती आहे आता तू कोणतं करते मम्मी रोज संध्याकाळी?
ते स्वामींची पोथी वाचते मी, स्वामी चरित्र सारामृत.
ते रोज वाचते. किती तास लागतो?
ती पोथी वाचते, ती पूर्ण पोथी वाचते मी, 1 तास लागतो.
1 तास लागतो. आणि हां हां
आपल्या 11 माळी जपायच्या आणि ती पोथी वाचायची. रोजचे तसे 3 अध्याय वाचायचे, 11 माळी आणि 3 अध्याय वाचायचे, पण मी एक पोथी पूर्ण वाचते.
हम्म, हम्म. हम्म. हां, तर
आता वेळ आहे माझ्याकडे, मी एक पूर्ण वाचून घेते
आणि मम्मी तुम्हाला माहिती का इथे घेऊन आलेली आहे ते, आणि संध्याकाळच्या वेळेस परिबेला सुद्धा मम्मी सोबत बसतात, ते ऐकतात आणि मला असं वाटतं चांगले संस्कार त्यांच्यावर होत आहे.
पोथी. पोथी
मी पण आहे ना वेळोवेळी आपली जी संस्कृती आहे त्याच्या मागचं जे महत्त्व आहे त्या दोघींना सांगत असते मी, कारण की
आपण मुलींना सांगतो का झोपताना सुद्धा बेलाला म्हटलं, बेला हात जोड तू श्री स्वामी समर्थ असं म्हण, तर ती अशी हात जोडून तिने सगळं बोलली ती, श्री स्वामी समर्थ महाराज की जय अशी बोलली ती आणि मग झोपली ती माझ्याजवळ.
हां हो ना, तेच ना. मम्मी त्या गोष्टी त्यांना ना नेहमी सांगत राहते, हे असं म्हणा ते असं म्हणा. माझ्याकडनं पण मी सांगत राहते, श्लोक म्हणत असते, मंत्र असतात तर ते दोघींना जवळ बसवते आणि ते सगळं करून घेते.
श्लोक
तर इतकं छान वाटतं, इतकं पॉझिटिव्ह वाटतं का दोघींना सुद्धा ते छान संस्कार घडत आहे. तर ते बघून मला सुद्धा खूप चांगलं वाटतं, मनाला समाधान वाटतंय. आणि आपल्यापासूनच आपल्या मुलांना कळतं ना मम्मी.
आपण जर समजवतो त्यांना की तुम्ही हे श्लोक म्हणा, तुम्ही असं बोला, तुम्ही तसं बोला, मुलं शिकतात आणि ते बोलतात पण.
हम्म. हां, आपल्याकडनंच. आणि मम्मी एकदम असं शांत आहे. मला नेहमी म्हणते काही जरी झालं कोमल तू फक्त शांत राहायचं, मला म्हणते नाही, एकदम पॉझिटिव्ह विचार करायचा, देवाचं नामस्मरण करत असायचं सगळ्या गोष्टी. तर म्हणजे या गोष्टी सगळ्या तू मला खूप सारे कमेंट्स येतात, कोमलताई तुझा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आम्हाला खूप आवडतो. तर त्याचं कारण हेच का मम्मीकडनं त्या गोष्टी मला आलेल्या आहेत. ती खूप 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 स्ट्रॉंग आहे. तिच्याकडनं त्या गोष्टी मी नेहमी घेत असते का, किंवा देवाचं काही करायचं असेल तर मम्मी मला नेहमी गाईड करत असते. तर त्यामुळे कसं मला टेन्शन नाही, म्हणजे मला काही अडलं का हा नाही देवाचं असं असं कर, कारण की आता ती केंद्रामध्ये जाते, स्वामी सेवा करते, तर त्यामुळे तिथे गेल्यानंतर जास्त गोष्टी कळतात. काय गं मम्मी?
खूप खूप मार्गदर्शन मिळतं आपल्याला चांगलं.
हम्म.
काय करायचं, कसं करायचं, तुम्ही स्वामींची सेवा कशी करायची, कशी सुरुवात करायची, काय करायचं. असं नाही की स्वामींचं तुम्ही केलंच पाहिजे अशी जबरदस्ती पण नाही.
हम्म.
तुम्ही तुमच्या मनाने तुम्ही एक जरी माळ जपली महाराजांची किंवा त्यांचं नामस्मरण जरी केलं तुम्ही तरी खूप आहे, असं काही हे नाही आहे.
हम्म. हो.
पण केंद्रामध्ये जाणं, गुरुवारच्या दिवशी जाणं, आरतीला जाणं, माझं हे खूप मला आवडतं जायला गुरुवारच्या दिवशी स्वामींचे.
मम्मीचं मग तुझं रुटीन कसं आहे मम्मी? म्हणजे तिकडे सगळ्यांना, म्हणजे मला तर माहिती आहे रुटीन म्हणजे कसं असतं, गुरुवार असतो तर कसं करते तू?
गुरुवारचं असलं का म्हणजे सकाळचं आपलं सगळं आवरून घेणं, स्वयंपाक वगैरे दोन्ही टायमाचंच करून घेते मग गुरुवारच्या दिवशी, कारण का मला आरतीला जावं लागतं ना गुरुवारच्या दिवशी.
हम्म.
मग दोन्ही टायमाचा स्वयंपाक वगैरे करून सगळं आवरून मग संध्याकाळी मी 5-5:30ला निघाले का मग आरती म्हणजे 1 तास लागतो येता येता तिकडून
मग नाही कधी कधी 8 पण वाजतात ना?
हा, 8 वाजता ते मग गुरुवार दिवशी मार्गदर्शन असतं तिथं महाराजांचं. सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात, मार्गदर्शन मिळतं, खूप छान सांगतात ते लोक. मग खूप वेळ होतो गुरुवारच्या दिवशी मला, म्हणजे 1-1.5 तास तिथे लागून जातात. 6:30 7:30 म्हणजे 1.5 तास लागतो तिथे घरी येईपर्यंत. मग इपीचा फोन आला का म्हणजे कुठे, मी आत्ताच आले म्हटलं केंद्रातून, 8 वाजले म्हटलं, तर 1-1.5 तास लागतो मग यायला.
आणि
छान वाटतं. आणि खूप लोक, इतके भरपूर लोक असतात आरतीला ना, पूर्ण केंद्र भरून जातं, बाहेरपर्यंत लोक असतात आरतीला.
आणि पूर्ण आता ते स्वामी समाज सगळ्या मम्मीचा पूर्ण ग्रुप आहे, मैत्रिणी. मला कमेंट्स आले होते तुझ्या मैत्रिणीचा, म्हणजे मावशांचा, जेवढे पण काकू आहे, मावशा आहे, मला पत्ता ओळखतातच, कारण की लहानपणापासून त्यांनी मला बघितलेलं आहे, मम्मीच्या मैत्रिणी आहे. तर तुम्हा सर्वांना नमस्कार. तुम्ही मम्मीला बघत असणार आता व्हिडिओमध्ये आणि त्यांना खूप छान वाटलं की तू माझ्या
आपल्या इथलं कोणतरी गेले बाबा बाहेर देशी नाही का, कोणतरी सेवेकरी गेलेले आहेत
तर आपल्या मैत्रिणी एका म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये ना आमची मैत्रीण गेलेली आहे, त्यामुळे त्यांना खूप छान वाटतंय. मला कमेंट्स पण आले होते, तर तुम्हाला सर्वांचं धन्यवाद. आणि ते तुला बघतात रोज, आणि ते तुला मिस पण करत असतील, कारण की आता तू तिथे
बघत असतील मला रोज ते, केंद्रात दिसत नाही ना, तर त्यांना आठवण येत असेल का गायकवाड कुठे गेले, गायकवाड बाई कुठे गेल्यात.
आणि सगळ्यांना ना वेगवेगळे ना अनुभव असतात म्हणजे स्वामींचे. तर तुझ्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी आली का मम्मी खूप असं जेव्हापासून तू करायला लागले तेव्हा?
हो हो, होतात अनुभव आलेले आहेत मला स्वामींची.
आणि आणि म्हणजे
भरपूर. मनापासून आपण त्यांना प्रार्थना केली ना तर स्वामी नक्कीच आपल्या प्रार्थनेला धावून येतात. आणि नक्की मी पण कुठे जाते ना महाराजांना सोबत म्हणते, महाराज तुम्ही माझ्या सोबत चला, तर नक्की मला कुठे ना कुठे महाराज मला कुठे गाडीवर त्यांचा फोटो दिसेल किंवा कुठे त्यांची मला मूर्ती दिसेल. हे मला बरोबर घडलेलं आहे, हा अनुभव मला आलेला आहे, खूप वेळा आलेला आहे हा अनुभव.
तर याच गोष्टी, कारण की खूप जणी आहेत, तर आपल्या जे यूट्यूब फॅमिली मेंबर्स असतील तर ते पण त्यांचे पण एकदा देवावर विश्वास असेल, कोणत्याही देवाला माना मनापासून, पण जे देवाला मानतं तर मम्मीला असं मला असं वाटतं का, कारण की काय होतं माहिती का मम्मी, एवढं धावपळीचं जीवन आहे ना, हा व्हिडिओ का बरं स्पेशल मी तुम्हाला माहिती का शेअर करते, एवढं धावपळीचं जीवन आहे ना, एवढी दगदग होते, त्यामुळे ना आपल्याला थोडं खचल्यासारखं होतं, थोडंसं आपल्याला असं असं वाटतं नाही बाबा आपण एवढ्या गोष्टी करतोय, आपल्या मनासारख्या त्या गोष्टी होत नाहीये. पण मी त्यांना एकच सांगणार, मम्मीने मला नेहमी एकच सांगितलं होतं, कोमल का अशा वेळेस ना खूप पेशन्स ठेवायचे. ती मला नेहमी म्हणते, कोमल एक पेशन्स ठेवायचं, हार मानायची नाही, नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आणि देवावर जर विश्वास असेल ना तर ते देवावर सगळं सोडून द्यायचं.
नक्की त्या गोष्टी
हा, उशीर लागेल त्या गोष्टी होण्यासाठी, पण नक्की तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते तर सुटतीलच, पण तुमच्या मनात ज्या गोष्टी असतील त्या नक्की पूर्ण होतील. ह्या मम्मीने मला पहिल्यापासून या गोष्टी शिकवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला म्हणते ना मी का मी देवावर सोडून देते सगळ्या गोष्टी, का मला त्यांच्यावर सोड.
सोडून द्यायचं महाराजांवर.
आपण म्हणतो ना, असं मनातल्या गोष्टींना कधीच बोलून दाखवायच्या नाही, नाही का? असं होतंय, तसं होतंय, हे होतंय, ते होतंय. तुम्हाला जर त्या गोष्टी बोलायच्या ना, देवासोबत बोला आणि त्या गोष्टी सोडून द्या.
हा, महाराजांना सांगा तुम्ही.
हा, आणि न्याय निवाडा करायचं जे देवा देवा तुम्ही करा, देवाला सगळ्या गोष्टी माहिती.
महाराज असं सगळं <laughs> तुम्ही करा, तुम्ही करा. कोणाला सांगून काही उपयोग नाही. आपण महाराजांच्या जवळ बसायचं, त्यांना आपले दुःख सांगायचे मनापासून.
हा.
महाराज, तुम्ही आज सर्व काही आहात, तुम्ही माझं दुःख हे मी तुमच्याशिवाय हे तुमच्या चरणी अर्पण करते, तुम्ही माझ्या कृपादृष्टी करा, असं. खरंच.
तर खरंच खरंच मी तुम्हाला सांगते, एकदम त्या गोष्टी होतात, मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. पण तुमचे चांगले कर्म असले पाहिजे, हा ना?
कर्म चांगले असले पाहिजे, कुणाचं वाईट नाही, काही नाही. आपण आपलं मन आणि स्वामी बस.
बस. मग मम्मीचं जे आहे ना, तर पूर्ण चालू आहे ना, तर घरातलं आवरायचं, स्वयंपाक वगैरे केला का, जेवण वगैरे झालं का, तर मम्मीचं ते पोथी वाचायचं असतं, नामस्मरण चालू असतं, किंवा मोबाईलवर मंत्र लावून देते, किंवा आहे ना काहीतरी ऐकत बसते देवाचं. त्याच्यानंतर संध्याकाळ झाली का, चहा वगैरे घेतला का, पोथी वाचली का, त्याच्यानंतर परत मग संध्याकाळचं रुटीन स्वयंपाक वगैरे, हे तिकडचं मम्मीचं जे रुटीन आहे.
तिकडचं झालं.
आणि इथे पण मला कसं थोडं सवय लागली, म्हणजे मंत्र लावून द्यायचे, मग देवपूजा करायची, नाही का, जे असेल त्या गोष्टी. मला म्हणजे या गोष्टी असं वाचायला वेळ तर मिळत नाही, पण मी काय करते, मंत्र लावून देते, पण माझी देवपूजा असते, त्या सगळ्या गोष्टी मी पण करत असते. मग संध्याकाळी कापूर लावणं असो, अगरबत्ती लावणं असो, तर त्या गोष्टी ना होतात माझ्याकडनं सुद्धा. म्हणजे ती सांगते आणि त्या गोष्टी सांगून सांगून माझ्यामध्ये मी ते बदल आणलेले आहे. आणि तुम्ही बघतात ना, नेहमी मी अशा तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगत असते, एकदम सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी सांगत असते. तर त्याच्या मागं हेच कारण आहे का आपण स्वतः पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. किती पण काय झालं ना तरी पण पॉझिटिव्ह आपण हिंमत केली तरच होतं. आपल्यावर आहे सगळं ते. आपण किती पॉझिटिव्ह कोणत्या गोष्टी घेतल्या पाहिजे, किती गोष्टी नाही घेतल्या पाहिजे, ते आपल्या हातात आहे. म्हणून मग हा स्पेशल छोटासा मला असं वाटतं हा व्हिडिओ आहे ना, तर तुम्हा सर्वांसाठी, का जे तुम्हाला असं वाटतं खूप आपण खचलेलो आहोत, खूप निगेटिव्हिटी आपल्यामध्ये आलेली आहे, थोडंसं पॉझिटिव्ह वाटावं. तुम्ही देवाला मानत असाल तर या गोष्टी नक्की करा. तुम्ही सकाळी उठलं ना, तुम्हाला असं वाटतं ना, अरे आज ना काहीच काम करावं असं वाटत नाहीये, किंवा आज ना खूपच बोर होतंय, कामामध्ये लक्ष लागत नाही, सकाळी उठा, सगळ्यात अगोदर मंत्र लावा. तुम्ही ज्या देवाला मानत असाल ना त्या देवाचे मंत्र लावा आणि मंत्र लावून त्यानंतर कामाची सुरुवात करा.
तारक मंत्र
घरात कामाची सुरुवात केली ना तर ते मंत्र कंटिन्यू तुमच्या कानावर पडतात, तर ती पॉझिटिव्हिटी आपोआप येते.
कानामध्ये हे होतं.
जेवढी पण निगेटिव्हिटी असते ना ती कमी होण्यास ॲक्च्युली मदत होते. म्हणून मग मी तुम्हाला हेच सांगणार आणि स्वतःची काळजी घ्या, अजिबात डगमगू नका आणि नेहमी पॉझिटिव्ह.
मस्त खा, स्वस्थ राहा, काळजी घ्या, टेन्शन फ्री व्हा, स्वामींचं नामस्मरण करा.
हां, टेन्शन फ्री. हो.
मी तेच सांगेन.
आणि आत्ता तुम्हाला सांगितलं मगाशीच मी का झालेला आहे आवरून, 11 वाजलेले आहे, स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर आता मम्मीकडनं आयडिया घेते. मम्मीसाठी तर छान छान पदार्थ तर मी बनवतेच आहे मध्ये मध्ये, फक्त एवढंच आहे का त्या गोष्टी मला ना शूट करता येत नाही नॉर्मली, पण जेवढं मला मम्मीसोबत आहे ना काही गोष्टी शेअर करता आल्या तर नक्की मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आता बघूया, आता आम्ही दोघं डिस्कस करतो, किचनमध्ये जातो विचारते तिला आणि तिच्या आवडीचं काय आहे ते पण मी विचारते आणि ते पण मी बनवते आता.
काय बनवायचं?
आणि थोडंफार आता मी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या शेअर करणार तुमच्यासोबत. खूप विचार केला आम्ही काय बनवायचं, तर फ्रीजमध्ये पनीर होतं तर पनीर कढाई बनवलेली आहे मी. हे बघा मस्त पनीर कढाई, इथे आहे भात, इथे आहे चपात्या. आणि आता आम्ही जेवण करायला बसतो. जेवण झाल्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. परिबेला आज लेट येणार आहे तर त्यांच्यासाठी मला परत वेगळी भाजी करायची आहे, म्हणून आता आम्ही फक्त आमच्या तिघांसाठीच ही मी भाजी बनवलेली आहे आणि संध्याकाळी वेगळं आम्ही बघूया. चला आता जेवण करतो आणि नंतर संध्याकाळचं जे थोडंफार असणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. चहा होत आहे एका साईडला आणि चहासोबत हे टोस्ट खाणार आहे. तर नॉर्मली ना जेव्हा पण भारतामधनं जेव्हा पण मी सामान आणते ना तर ते नाफिसचे टोस्ट आणते, तर ते ॲक्च्युली आम्हाला खूप आवडतात, पण ते मिळालेच नाही. आणि मला खूप सारे कमेंट्स आले होते का कोमल हे फरसाण तू कुठून घेतलं, तर हे फरसाण मी यावेळेस पुण्यावरनं घेतलेलं आहे. नॉर्मली मी नाशिकवरनं पण घ्यायची, ते दही पुलाच्या इथे, ते खूप वेळेस मी तुम्हाला ते दाखवलेलं आहे, पण यावेळेस मी पुण्यावरनं घेतलं आणि एकदम मस्त चविष्ट होतं हे फरसाण आणि लसूण चिवडा आणि एकदम फ्रेश. आणि आम्हाला थोडीशी हलकीशी भूक वगैरे लागली तर मग परिबेलाला काय भूक लागली तर मग बनाना चिप्स आहे, लसूण चिवडा आहे, त्यासोबत आता चहासोबत बटर आणि हे टोस्ट. काही दिवस आता हेच चालणार आहे. छोट्या साईजचे जे बटर आहे ते थोडे संपले, मोठ्या साईजचे जे बटर आहे ते थोडे संपले, तर म्हटलं आज आहे ना टोस्ट खाऊया. तर टोस्ट मी खाल्ले नाही आता, म्हटलं एक दोन घेते खायला चहासोबत. आणि चहा घेतलं तर कसं थोडंसं फ्रेश वाटतं. बेला जेवण करते, परी पण आता जस्ट जेवायला बसली आहे. तर चला आता चहा घेतो आम्ही आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि नेहमीसारखं मम्मी पोती वाचायला बसते. माळ आहे तिथे, मम्मी 11 माळ जपते.
हा, 11 माळ आपल्याला जपायचं.
आणि कोणतं समर्थ चरित्राचं आहे, सारामृत आहे ते.
श्री स्वामी समर्थांचा मंत्र
आणि परिबेला नेहमीसारखं आवरून झालेलं आहे, जेवण झालं ते फ्रेश झाल्या आणि आता मम्मी सोबत बसतील त्या.
गुरुर् ब्रह्मा
गुरु ब्रह्मा
गुरुर्विष्णू
गुरुर्विष्णू
गुरुर्देव
गुरुर्देव
महेश्वरा
महेश्वरा
गुरुर् साक्षात परब्रह्म
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पुण्यदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्.
रात्रीचं जेवण झालं आणि परी बेला झोपलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि नेहमी तुम्हाला व्हिडिओमध्ये पॉझिटिव्हिटी आणि पॉझिटिव्ह गोष्टी मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.